shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शासनाने वापरास प्रतिबंध केलेल्या नायलॉन मांजा विक्रेत्यावर महापालिका कठोर कारवाई करणार असून अशा विक्रेत्यांची गोपनीय माहिती देणाऱ्यास महापालिका 5000 रुपयांचे रोख बक्षीस देणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी दिली आहे. महापालिका प्रतिबंधक नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांची माहिती 7588168672 या मोबाईल क्रमांकावर द्यावी. माहिती देणाऱ्यांचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. त्याचबरोबर नागरिकांनी देखील जीवितास धोका निर्माण करणाऱ्या नायलॉन मांजाचा वापर स्वतःहून टाळावा असे आवाहन डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं आहे. 2 दिवसांपूर्वीच नगरमधल्या 2 ठिकाणी छापा टाकून गोवंशीय जनावरांना डांबून ठेवत त्यांची कत्तल केल्याप्रकरणी 5 जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत एकूण 5,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. तर 31 डिसेंबर रोजी पहाटे कोतवाली पोलिसांनी मोठी ही कारवाई केली आहे. ahmednagar महापालिकेच्या हद्दीमध्ये एकेकाळी ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसत होते. मात्र आता नागरिकांच्या सहकार्यातून व महापालिकेच्या स्वच्छ अभियानातून नगर शहर स्वच्छतेकडे वाटचाल करीत आहे अशी भावना माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी व्यक्त केली आहे. महापालिकेतर्फे बुरुडगाव परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. संपत आलेली नाताळ सुट्टी व 1 जानेवारी भीमा कोरेगावला विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांमुळे ahmednagar पुणे महामार्गावरील कायनेटिक चौकात प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. प्रवासी आपल्या वाहनात सुमारे 1.5 ते 2 तास अडकून पडले होते. वाहतूक पोलीस उपलब्ध नसल्यामुळे प्रवाशांनी स्वयंस्फूर्तीने खाली उतरून वाहतुकीचे नियम केलेत. खाजगी वाहन चालकांना दमदाटी, प्रवाशांमागे अवैधरित्या पैसे उकळणाऱ्या दोघांवर कोतवाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी कारवाई केली आहे. वाहन चालकाच्या फिर्यादीवरून खंडणी मागितल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरशाद सय्यद व सिराफ दारूवाला असे खंडणी मागणाऱ्या आरोपींचे नावे आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे संपतं. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.